पेस्टिसाईड कंपन्यांच्या विरोधात आणि इतर मागण्यांच्या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा. नांदेड, आज दिनांक 26 जून 2024 रोजी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांच्या वतीने पेस्टिसाईड कंपन्यांच्या विरोधात आणि इतर मागण्यांसाठी भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये अनेक शेतकरी उपस्थित झाले होते. यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी यांना दिलं. या मागण्यांसंदर्भात मोर्चातील नेतृत्व करणारे सचिन कासलीवाल हे बोलताना म्हणाले की,
864 रुपये होती. 864 रुपयाची जे बॅग आहे, कंपनी म्हणते की आम्ही या जिल्ह्यात 2 लाख पाकिट देणार आहे, पण एकदाच न देता त्याची शॉर्टेज क्रिएट करतात. 800ची वस्तू कसं 3000, 2500, 1500 मध्ये विकते आणि शेतकऱ्याची दुकानदार आणि कंपन्या बुकिंग करतात, हे बेकायदेशीर आहे. जे जे दुकानदार, वितरक, महत्वाची गोष्ट म्हणजे वितरक हे बुकिंग केलेली आहे, त्यांची तपासणी करा, त्यांच्यावर कारवाई करा. काय मतलब नाही. अजून फर्टिलायझर कंपन्या मोनोपल्ली मग लिंकिंग लावते. कशासाठी लिंकिंग? युरिया देता, त्याच्यासाठी दुसरं काहीतरी काहीतरी चार आयटम देता. कशाला द्यायला? युरिया द्या. कायदेशीर आहे, त्याच्यासाठी हे आंदोलन ठेवलेलं आहे. आणि जे खतं, बी बियाणे एवढी लूटमार करायले, एवढे महाग, डबल डबल भाव MRPच्या.